लिंबराज या फेरीला पडलेली मते 25, एकूण मते 217. नोटा या फेरीला 39, एकूण मते 377. आतापर्यंत झालेली या फेरीची मते आहेत 9533 आणि एकूण मते काउंट झालेली आहेत 81,968.
Karmala मतदारसंघातील मतमोजणीच्या दृष्टीने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अतिशय चोख व्यवस्था केली असून karmala पोलिसांनीही तितक्याच तत्परतेने बंदोबस्त ठेवलेला आहे. Karmala मतदारसंघाची मतमोजणी तहसील कार्यालयाच्या आवारात होत असली तरी यामध्ये तहसील कार्यालयाकडे येणारे सर्व बाजूचे रस्ते बंद केलेले आहेत. तर प्रत्येक फेरीनिहाय या मतदार संघातील असणाऱ्या उमेदवारांची पडलेली मते याची अनाऊन्समेंट 3 ठिकाणी केली जाते. यामध्ये पहिल्या बाजूला एक त्याचा जो भोंगा आहे तो म्हणजे स्पीकर जो आहे तो एक यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाकडे आहे, एक नगरपालिकेच्या जवळ आहे आणि एक महात्मा गांधी विद्यालयाच्या जवळ लावलेला आहे. अशा या 3 ठिकाणी हे लाऊडस्पीकरची सोय केल्यामुळं आणि गर्दी ज्या बाजूला आहे त्या बाजूला स्पीकर असल्यामुळं या ठिकाणी मोठा जल्लोष आपणाला पाहायला मिळत आहे. सध्याच्या स्थितीमध्ये 15व्या फेरीपर्यंत narayan patil यांनी लक्षणीय अशी आघाडी घेतलेली आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी विशेषतः जगताप गट, पाटील गट यांच्यामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये त्या परिसरामध्ये बागल गट आणि इतर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. तर महात्मा गांधी विद्यालयाच्या परिसरामध्ये जगताप गट आणि पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. आता ज्या पद्धतीनं माजी आमदार नारायण आबा पाटील यांना मतांची आघाडी आवश्यक होती ती आघाडी मिळत आली आणि 16व्या फेरीमध्येही त्यांनाच आघाडी मिळणार आहे. त्यामुळं नंतर 17व्या फेरीतलं चित्र कसं असेल त्यावर आणि त्यानंतर 18व्या फेरीपर्यंत किती बदल घडतोय तेवढं पाहावं लागणार आहे. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये माजी आमदार narayan patil यांनी जी घेतलेली आघाडी आहे ती विजयाच्या दिशेने आगेकूच करणारी आहे. अशा पद्धतीनं किंबहुना तो विजय आपलाच आहे असं गृहीत धरून जगताप आणि पाटील गटांच्या कार्यकर्त्यातून जल्लोषाचं वातावरण सध्या तरी सुरू आहे.
मते 1527, एकूण मते 22,384. नारायण आबा गोविंदराव पाटील या फेरीला पडलेली मते आहेत 5601, एकूण मते 40,478. संजय वामन शिंदे या फेरीला पडलेली मते आहेत 61, एकूण मते 594. अशोक ज्ञानदेव वाघमोडे या फेरीला पडलेली मत आहेत 151, एकूण मते आहेत 1541. अवसर अभिमन्यू किसन या फेरीला मते आहेत 13, एकूण मते आहेत 163. ॲडव्होकेट जमीर कलिंदर शेख या फेरीला मते आहेत 10, एकूण मते 75. जालिंदर वाल्मिक कांबळे या फेरीला मते आहेत 2, एकूण मते आहेत 153. धीरज माणिक कोळेकर या फेरीला मते आहेत 2, एकूण मते 35. भानवसे गणेश अभिमान या फेरीला मते आहेत 0, एकूण मते 26. मधुकर गणपत मिसाळ या फेरीला मते आहेत 4, एकूण मते 81. रामदास मधुकर झोळ या फेरीला मते आहेत 223, एकूण मते आहेत 2817. वाघमारे सिद्धांत सदाशिव या फेरीला मते आहेत 18, एकूण मते 251. विनोद दिलीप सीतापुरे या फेरीला मते आहेत 23, एकूण मते 218. शिंदे संजय मामा विठ्ठलराव या फेरीला मते आहेत 2483, एकूण मते 22,716. शिंदे संजय लिंबराज या फेरीला मते आहेत 29, एकूण मते 246. नोटा या फेरीची मते 42, एकूण 379. टोटल वोट झालेला आहे या फेरीचं 10,189 आणि काउंटिंग झालेलं आहे 92,157.